तर शिवसेना नेते रामदासभाई कदमांच्या बालेकिल्ल्यामध्ये म्हणजेच दापोलीमध्ये आदित्य ठाकरेंनी चौदा नोव्हेंबर रोजी सभा घेतली. ढोल ताशांच्या गजरामध्ये आदित्य ठाकरे यांचं आगमन झालं. यानंतर आदित्य ठाकरे यांनी सर्वांना संबोधित करताना अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती भाष्य करत सत्ताधाऱ्यांवरती आगपकड केली आहे. ज्यांना आम्ही परिवारातलं समजायचो त्यांना बरोबर ऐनवेळी खोके दिसले आणि त्यालाच त्यांनी ओके म्हटलं आणि रातोरात आपले होते ते परके झाले असं म्हणत रामदासभाई कदम आणि योगेश दादांवरती आदित्य ठाकरे यांनी निशाणा साधलाय. शिवसेना नेते युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांनी दापोलीमधील आझाद मैदानावरती महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. त्यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेवर देखील भाष्य केलंय.
सुरतमध्ये असेल, अहमदाबादमध्ये असेल, लोक ऑक्सिजनसाठी रस्त्यावर फिरत होती, तसं आम्ही आमच्या महाराष्ट्रात होऊ दिलं नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा जात पाहता न धर्म पाहता समाज न पाहता प्रत्येकाचा जीव वाचवण्याचा प्रयत्न हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केलेला आहे, आमच्या डॉक्टरनी केलं, आमच्या पोलिसांनी केलेला आहे, आमच्या नर्सेसनी केलेला आहे, रेसिडेंट डॉक्टर्सनी केलेला आहे. ह्यांनीच अशा लोकांना मंत्रिमंडळात घेतलेलं आहे. एक ते अब्दुल सत्तार, दुसरे ते संजय राठोड, ज्यांच्या दोघांवर अब्दुल सत्तार तर सुप्रियाताई सुळेंना एवढ्या घाणेरड्या शिव्या दिलेल्या आहेत. भास्कर जाधव साहेब, आपल्याला आठवतच असेल, आपण दोघांनी ते टीव्हीवर एकत्र पाहिलं होतं आणि आपण हैराण झालो होतो. पण हेच लोक जे आहेत त्यांना त्यांनी मंत्री बनवलेले. महिलांबद्दल असा विचार करणारे दोन मंत्री ह्यांच्या मंत्रिमंडळात आहेत, हे तुमचे लाडके भाऊ होऊ शकतात का? जे एका महिला पत्रकाराचा खून करतात, गौरी लंकेशचा खून करतात, त्या खुन्यांना त्यांनी स्वतःच्या पक्षात घेतलेलं आहे, हे असे लाडके भाऊ होऊ शकतात का? जे यांचे वामन म्हात्रे एका महिला पत्रकाराला विचारतात की तुझ्यावरच काही रेप झाला का, असे तुमचे लाडके भाऊ होऊ शकतात का? आणि जो पक्ष बिल्किस बानोच्या बलात्कारांना आपल्या पक्षात घेऊ शकतो आणि प्रचारामध्ये फिरू शकतो, ते आपले लाडके भाऊ होऊ शकतात का? जी शिकवण माझ्या आजोबाने दिली, म्हणजे शिवसेना प्रमुख वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली आहे की कुठच्याही महिलांचा सन्मान हा झालाच पाहिजे, जर सन्मान नाही झाला, कोणी बलात्कार करण्याचा प्रयत्न केला किंवा बलात्कार केला, त्या महिलेची जातपात धर्म न पाहता आणि बलात्काराची जातपात धर्म न पाहता त्या बलात्काराला फाशीच झाली पाहिजे, ही शिकवण आपण पुढे घेऊन चाललो. योजना आली आहे, किती रुपये देतात होय आपल्याला? किती देतात? पंधराशे. थोडा घसा बसला म्हणून खडी साखर खातोय ना, तर तुम्हाला वाटेल की भलतं खातोय. किती देतात? पंधराशे. पण एका वेळेला दोन हजार चौदा मध्ये किती देणार होते आपल्याला? आता डोळे बंद करा, डोळे उघडा. दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही आलात, किती मिळतायत? किती मिळतायत? पंधराशे. म्हणजे किती कमी केले यांनी?
किती शून्य काढले? कळलं ना तुम्हाला किती मोठं जादूगर एकनाथ शिंदे आहे? तसं जर चुकून यांचं सरकार बसलं तर ह्या गद्दार लोकांनी आपल्याला एकशे पन्नास रुपये देण्यात येण्या लाज वाटणार नाही. आणि म्हणून उद्धव साहेबांनी शब्द दिलेला आहे, महिलांना शब्द दिलाय की पंधराशे रुपयामध्ये काही परवडत नाही. पंधराशे रुपयामध्ये काही मिळतं का आपल्याला? काही मिळत नाही. पंधराशे रुपये नाही तर आपली महालक्ष्मी योजना येणार. पंधराशेचे दुप्पट करून आपण प्रत्येक महिलेला या राज्यात तीन हजार रुपये प्रति महिना देणार आहोत. पण जसं मी तरुणांसाठी सांगतोय की आपलं सरकार आल्यानंतर आपण या राज्यात पुन्हा एकदा उद्योगधंदे आणू, गुंतवणूक आणू, रोजगार निर्माण करू. पण आज जो बेरोजगार तरुण आहे त्या बेरोजगार तरुणांना आपण महाविकास आघाडी म्हणून प्रत्येक महिन्याला चार हजार रुपये देणार आहोत, बेरोजगारी भत्ता म्हणून देणार आहोत. पण पुढे नोकऱ्या शोधायच्या का? नाही तर असंच आनंदात राहायचं नाही, नाही तर हे सरकार काय वेगळं.